कलाकार म्हणून काहीच जड नाही गेलं, माणूस म्हणून एक गोष्ट जड गेली मला.
विक्रम का कोणतरी स्टार जे आपल्याला बोलतो, आपला स्टार हवा असतो.
सगळ्याच वयोगटाला बघण्यासारखी फिल्म ही येते, म्हणजे ज्यामध्ये चमत्कार कमी आणि प्रयत्नवाद जास्त आहे.
नमस्कार, मी रसिका शिंदे, maha M T B मध्ये तुमचं स्वागत. Raghuveer हा नवा कोरा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्याच निमित्ताने चित्रपटाची टीम आणि अ, दिग्दर्शक आपल्या सोबत आहे. सर, तुमचं खूप खूप सगळ्यांचं स्वागत मनापासून. कॅप्टन ऑफ the ship पासून सुरुवात करूया तुमच्यापासून, की समर्थ रामदास स्वामींच्या जीवनावर अ, चित्रपट करावा एखादा, हे मुळात कधी डोक्यात आलं? आणि मग अ, कारण अ, अर्थात त्यांचं जीवन किंवा तो प्रवास खूप मोठा आहे, पण मग त्यातल्या मोजक्या गोष्टीच फक्त कशा घ्यायचा, तर हे दिग्दर्शक म्हणून ते वेचलं कसं?
नाही, आ- आमचा निर्माता आहे अभिनव पाठक, त्याच्या त्याची कल्पना आहे की समर्थ रामदास स्वामींवर अजूनपर्यंत काही असा सिनेमा आलेला नाही आहे, तर तो यावा आणि अ, त्यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचावे हा त्याचा थॉट आहे.
हं.
आणि अ, त्यावेळी मग अ, आम्ही ठरवलं की याच्यावर थोडा अभ्यास करायचा. मग आम्ही सज्जनगडावर गेलो आणि सज्जनगडावर गेल्यानंतर अ, तिकडचं साहित्य, तिकडचे जे अ, अ, भूषण स्वामी म्हणून आहे, जे अ, समर्थ रामदास स्वामींचे अ, भाऊ आहेत, बंधू अ, गंगाधर स्वामी त्यांची पुढची पिढी आहे तिथे, तर ते आहेत किंवा योगेश बुवा, असं खूप सारे तिथे स्वामी आहेत, त्यांनी आम्हाला मदत केली.
हो. पिढी, हां.
आणि तेव्हा मग तो अ, क- स्टोरीवर आम्ही काम सुरू केलं. मग अभिराम भडकमकर अ, यांनी कथा पटकथा संवाद लिहिले आणि मग ते अ, आम्हाला जॉईन झाले. आणि मग त्यानंतर मग आम्ही कथेची बांधणी सुरू केली, कारण ती कथा जसं तू आता बोलली तसंच की ती एवढ्या कमी दोन तासामध्ये आम्ही आपण कोणीच अ, हे नाही करू शकत.
हं.
पण मग ते ठरल्यानंतर आम्ही ठरवलं की त्याचा फिल्मला कसा फ्लो असला पाहिजे आणि कोणत्या महत्त्वाच्या घटना आहेत, त्या गोष्टी ज्या आपल्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, त्या लोकांनी एकदा पाहिल्या. मग आमचं असं झालं की त्या पाहिल्यानंतर लोकांनंतर अजून समर्थांना वाचतील, अजून त्यांची त्यांनी जे काही साहित्य लिहिलेलं आहे ते लोकांपर्यंत पोहोचेल. मग आम्ही दोन तासात तेवढ्या गोष्टी घेतलेल्या आहेत.
vikram gaikwad सरांची निवड कशी झाली?
विक्रमचा पहिल्या दिवसापासून जेव्हा समर्थ रामदास स्वामींवर चित्रपट करायचा आणि त्याची प्रोसेस सुरू झाली, त्यानंतरच मी ठरवलेलं, कारण विक्रम, अ, गो-, विक्रमचं मी आधीपासूनच काम बघितलेलं आणि मला आवडत होतं खूपच.
हं.
उंच माझा धोका वगैरे तेव्हा खूपच चालत होत, खूपच चाललेली आधी सिरियल.
हं, हं, हं.
आणि मग मला असं झालं की त्याचं मराठीवरचं प्रभुत्व किंवा ओव्हरऑलच तो ज्या प्रकारे प्रेझेंट होतो ते मला खूप आवडलं, भावलेलं.
हो.
तर मी बोललेलो की जेव्हा मी ठरवलं तर मी प्रोड्युसरला सांगितलं की विक्रमलाच हे करायचं. मग प्रोड्युसरचं थोडं सुरुवातीला झालं की विक्रम का, कोणतरी स्टार जे आपल्याला बोलतो, आपला स्टार हवा असतो मोठा कोणतरी फेस हवा असतो, फेस, तसं त्याच्या डोक्यात होतं.
हं. हं. फेस हवा असतो असा.
पण मग मी त्याला थोडं, अ, आम्ही तेव्हा स्केच वगैरे केलं विक्रमचं की बाबा समर्थाचं जेव्हा रूपात येईल तेव्हा कसा दिसू शकतो.
हं.
आणि त्यानंतर मग ते त्याला झालं की हा हे कन्व्हिन्स झाला तो, आणि मग विक्रम इन झाला.
कन्व्हिन्स. विक्रम सर, तुमच्याकडेच यायचं होतं की अ, सर असं म्हणाले की उंच माझा झोका असेल किंवा तुम्ही साकारलेली ऐतिहासिक भूमिका असेल, प्रत्येक याच्यामध्ये आम्हाला vikram gaikwad वेगळे दिसतात.
हं.
तर जेव्हा समर्थ रामदास स्वामींच्या अ, भूमिका तुमच्याकडे आली आणि जेव्हा त्या गेटअपमध्ये सर म्हणाले की स्केच तुम्ही पाहिलं होतं का, आणि ते पाहिल्यानंतर त्या गेटअपमध्ये स्वतःला पाहिल्यावरती काय पहिले त्या भावना काय होत्या, ती रिॲक्शन काय होती, ती जबाबदारी किती वाटलेली?
स्केच पाहिलं म्हणून मी कन्व्हिन्स झालो की ही भूमिका आपण करू शकतो. कारण जेव्हा आधी निलेशचा मला कॉल आला तेव्हा मला शंका होती की मी तसा दिसू शकेन की नाही, कारण हे खूप मोठं व्यक्तिमत्व दिसतं आपल्याला.
हम्म. हो.
समर्थांचे जे काही आपण फोटो पाहिलेत, त्यांचं चरित्र ऐकलंय जेवढं, त्यानुसार खूप अशी भव्य दिव्य मूर्ती समोर येते. तशी माझी नाही असं मला वाटत होतं आणि मी दिसू शकणार नाही कदाचित. पण यांनी ते जे स्केच केलं होतं त्याचा फोटो पाठवला मला आणि तो पाहिल्यावर मला असं वाटलं की किमान आपण दिसू शकतोय, म्हणजे मग अर्धं काम आपलं ते झालं. आणि मग पुढचा अभ्यास तर करणे आहेच, म्हणजे ऐतिहासिक पात्र तुम्हाला एक घडून गेलेलं एखादं पात्र साकारायचं आहे तेव्हा अभ्यास करणं तुम्हाला अपरिहार्य असतं.
मस्त. हो, हो.
कारण तिथे तुला तुम्हाला मला नेहमी असं वाटतं की काल्पनिक आणि सत्य पात्र ह्या दोन्हीचे फायदे असतात तसे तोटे असतात.
हम्म.
की म्हणजे खरं खरं पात्र साकारताना एक फायदा असतो की तुम्हाला पाथवे माहिती असतो की या मार्गाने जायचं आपल्याला, इकडे तिकडे फिरता हे नाही.
बरोबर.
पण त्याचा तोटा पण असतो की तुम्ही स्वतःच्या मनाने काही करू शकत नाही, की मला लिबर्टी घ्यायची की मी आज लंगडतच चालतो असं काही काही काहीतरी वेगळंच मॅनरिझम घ्यायचं आहे, तसं नाही करू शकत.
बरोबर. नाही.
हेच काल्पनिक पात्रांचं असतं की आपण स्वैर फिरू शकतो म्हणजे त्या पात्रामध्ये. तर जबाबदारी म्हणशील तर फार माहिती नव्हती, म्हणजे ते पहिलं दडपण ते आलं की आता यांनी स्केच पाठवलं, मी ऍक्सेप्ट केलं की आपण दिसू शकतोय, पण त्याच्यानंतर ती माहिती, कारण समर्थांच्या जन्मापासून ते शेवटच्या श्वासापर्यंतची गोष्ट आम्ही दाखवली, तुकड्या तुकड्यांमध्ये दाखवली की जेणेकरून तो पूर्ण प्रवास त्यांचा कसा झाला हे कळण्यासाठी.
हम्म.
पण त्यासाठी त्यांच्याबद्दलची माहिती असायला हवी. बहात्तर वर्षांचं आयुष्य लाभलं त्यांना, हे ह्याच्यात किती घटना घडल्या असतील, किती गोष्टी म्हणजे चेंज झाल्या असतील त्यांच्या प्रत्येक वयाच्या टप्प्यावर, प्रत्येक म्हणजे काय म्हणतात ते विवेकाच्या टप्प्यावर सुद्धा, की एक लहानपणाचा खटाळपणा असेल, मग हळूहळू तो किशोरवयीन, मग भारत भ्रमंती केल्यानंतर एक येणारं जाणतेपण, आणि मग समाज प्रबोधनासाठी त्यांनी स्वतःला हे केलं आणि तत्कालीन परिस्थिती ओळखून त्यांनी समाज प्रबोधनासाठी जो मार्ग निवडला, म्हणजे त्या काळात किंवा आजच्या काळातही समाज प्रबोधन करणारे खूप संत आहेत, आजही आहेत चांगले संत, आणि चारशे वर्षांपूर्वी होते, चार हजार वर्षांपूर्वी पण होते, पण प्रत्येकाचा मार्ग होता आहे समाज प्रबोधन करण्याचा.
हम्म. हम्म. बरोबर.
कोणी चमत्काराने समाज प्रबोधन केलं, कोणी जसं समर्थांनी बलोपासना आणि मनाच्या श्लोकांनी समाज प्रबोधन केलं.
हो.
तो मार्ग निवडण्याचा टप्पा पण असेल ना एक, की आपल्याला या महाराष्ट्राचा किंवा या जगाचा जगातल्या माणसांची नीतिमत्ता सुधरवायची आहे, पण तो मार्ग कुठला असावा, ती तो एक काळ असेल मधला त्यांचा त्यांचा आंतरिक जो चालला असेल तो.
बरोबर. हम्म.
त्यामुळे मग अ, निलेश आणि आमचा निर्माता हे सज्जनगडाशी कनेक्टेड होतेच. तिथल्या बऱ्याच स्वामींनी त्यांना मदत केली आणि साधारणपणे सगळी माहिती दिली, ती यांच्याकडून मला मिळाली.
हम्म.
काही पुस्तकं दिली मला निलेशनी, ती वाचली. आणि कसं अजाणत, अ, अजाणतेपणात एक सुख असतं म्हणतो ना, जेव्हा तुम्हाला ज्ञान मिळायला लागतं ना तेव्हा तुम्ही घाबरायला लागता.
हम्म. बरोबर.
तेव्हा मी अज्ञानी होतो तोपर्यंत ठीक होतं की मी दिसतोय ना, काम होऊन जाईल. पण जेव्हा कळायला लागल्या काही गोष्टी तेव्हा आपोआप ते आपल्याला हे केलं पाहिजे, आपल्याला ते केलं पाहिजे, हे पण वाचलं पाहिजे, ते पण वाचलं पाहिजे. मी बऱ्याचदा म्हणजे कधी कधी वाचायचा कंटाळा आला की आपल्या बुवांची कीर्तन लावून झोपायचो की कानावर पडत राहू दे.
कारण त्यातून बाहेर आलं की मग पुन्हा तो येईल.
तर हम्म.
बरं, तुम्ही आताच म्हणालात की ते अ, अजाणतेपणा सुख होतं, पण जेव्हा शूट सुरू झालं तर अ, ते, ते शूट, शूटिंग दरम्यान काही अशा घटना आहेत किंवा काही गोष्टी आहेत की ज्या, अ, लक्षात राहिल्या आजही, किंवा असा एखादा सीन असेल की जो करताना थोडा त्रास झालाय किंवा तो सीन लक्षात राहिला, असं एखादा काही क्षण?
नाही, समर्थांची भूमिका करताना त्रास तर काहीच नाही झाला. आपण एवढ्या मोठ्या माणसाची भूमिका करतोय ही आनंदाचीच गोष्ट होती. लक्षात म्हणशील तर मी पहिला
नाही, त्रास इन the sense की म्हणजे एखादा काही कठीण प्रसंग आहे तर तो, तो असा जड जातोय किंवा एका पॉइंटला असं होतं ना की मी कला, कलाकार म्हणून असं होतं की कुठेतरी ते असं दडपण येतं, असं खूप हे झालं.
कलाकार म्हणून कलाकार म्हणून काहीच जड नाही गेलं, माणूस म्हणून एक गोष्ट जड गेली मला.
हम्म.
आम्ही वाड्याला शूट करत होतो आदिवासी भागात आणि समर्थांनी ते थोडंसं वाचन चालू असतं ना की आपण त्या एका एका धुंदीत असतो, त्या आपलं आपल्याला ते स्वप्नवत जग वाटत असतं, कारण आजूबाजूचा परिसर पण आपण ते कॉस्ट्युम्स घातलेले असतात, आपण त्या वातावरणात फिरत असतो.
हम्म.
तोपर्यंत आपल्याला सगळं ते एक दोन पावलं आपण हवेत तरंगत असतो, म्हणजे त्या भूमिकेत असताना सुद्धा.
हम्म.
पण तिथे शूट करत असताना आदिवासी मुलं होती आणि एक सीन होता जेव्हा समर्थ ना जेवायला बोलवलं कोणीतरी, सगळे असे रांगेत जेवायला बसले. तर तो सीन झाला आणि सगळे म्हणले आता खाऊन घ्या ते जे ताटात वाढले श्रीखंडपुरी. तर तिथे एक आदिवासी मुलगा पण बसला होता, म्हणजे शूटसाठीच त्याला बोलवून घेतलं होतं.
हम्म. ओके.
तर त्यांनी खायला नकार दिला, कारण ते जे श्रीखंड होतं ती खाण्याची वस्तू असते हेच त्याला माहिती नव्हतं.
हम्म.
तो म्हणला हे काहीतरी तुम्ही पीठ बीट मिक्स करून दिलं, मी खाणार नाही. म्हणजे आत्ता इथून दीड दोन तासाच्या अंतरावर आहे वाडा, पालघर जे जे काय, तर तिथल्या एका लहान मुलाला श्रीखंड हा खाण्याचा गोड पदार्थ आहे हे सुद्धा माहिती नाही.
हा. हो, हो, हो. प्रकार.
तर ते धपकन आपण जमिनीवर कोसळतो की आपण म्हणतो की संत परंपरा लाभलेला महाराष्ट्र, भारतातलं सगळ्यात प्रगत राज्य महाराष्ट्र, आर्थिक राजधानी मुंबई, पण तिथून दीड तासाच्या अंतरावरच्या एका लहान मुलाला श्रीखंड हा पदार्थ, मराठमोळा पदार्थ माहिती नसतो, तेव्हा त्या गोष्टीचा त्रास होतो.
मी इमॅजिन करते की ते काय झालं असेल. निनाद, मला तुमच्याकडे यायचं होतं की तुम्ही तुमची या चित्रपटातील भूमिका काय आहे आणि हा चित्रपट काय काय तुम्हाला एक माणूस म्हणून काय संदेश देतो?
माझ्या या चित्रपटामध्ये बाल समर्थांची भूमिका आहे. नारायण असं त्या भूमिकेचं नाव आहे, म्हणजे समर्थांचंच लहानपणीचं नाव. तर नारायण हा अत्यंत खट्याळ आहे, म्हणजे मजा मस्ती करणारा आहे, त्याला भरपूर मित्र आहेत, तो खूप बलवान सुद्धा आहे सगळ्या मित्रांमध्ये. पण त्याच वेळी बाहेरून जे त्याचं दिसणारं स्वरूप आहे हे खट्याळ जरी असलं तरी तो अंतर्मुख होणार आहे आणि स्वतः विचार करणार आहे. आणि जसं समर्थांचं फेमस वाक्य एक आहे, चिंता करीतो विश्वाची, तर विश्वाची चिंता करणारा हा मुलगा आहे. बऱ्याचदा असं असतं की लहान मुलांचं विश्व जर आपण बघितलं तर त्यांचं बाह्य स्वरूप हे खूप वेगळं असतं, पण ते मनात त्यांच्या काय विचार करतात किंवा त्यांचा जो एक कोश असतो विचार करायचा हा खूप वेगळा असतो.
हम्म.
म्हणजे जनरली समाजामध्ये आपल्याला आता सगळ्यांचाच अनुभव असा असतो की लहानपणी मित्र जास्त असतात, पण जसं वय वाढत जातं तसे मित्रांची संख्या कमी होते, तर थोडक्यात आपलं विश्व कमी कमी होत जातं.
हम्म.
पण आठ दहा वर्षाच्या वयामध्ये विश्वाची चिंता करावी एवढी प्रगल्भता कुठून त्या मुलामध्ये. आता जाम हे खेडेगाव आहे आणि अगदी तेवढ्या लिमिटेड साधनांमध्ये एवढी विश्वाची चिंता या मुलाने करावी हीच खरं तर मोठी गोष्ट आहे. म्हणजे जेव्हा तो सीन शूट करताना त्या एका फडतळाच्या मागे, अर्थात दरवाजा बंद होता आणि मी एकटाच आतमध्ये होतो, तर ते काही क्षण सुद्धा मला असं मनामध्ये विचार आला, अरे मी आता हा रोल करतोय, चिंता करीतो विश्वाची असं मला आता म्हणायचंय, पण खरंच ज्या वेळेला ते चिंता करत बसले असतील तर आज माझं वय एवढं असून मला नाही समजत विश्वाची चिंता काय असते. आपला कोश खूप मर्यादित असतो, म्हणजे सगळ्यांना आपलंसं मानणं, जसं ज्ञानेश्वरीमध्ये माऊली म्हणतात की आता विश्वात्मके देव, सगळ्या विश्वालाच तुम्ही द्या, तर ह्यांच्यामध्ये खरंच कुठून एवढं हे आलं असेल, त्यामुळे अंगावर काटा येतो म्हणजे विचार करताना सुद्धा.
हम्म.
हा तर खूप समृद्ध अनुभव होता आणि आनंद तर आहेच की समर्थांवरती फिल्म येते आणि सगळ्याच वयोगटाला बघण्यासारखी फिल्म येते, म्हणजे ज्यामध्ये चमत्कार कमी आणि प्रयत्नवाद जास्त आहे. म्हणजे आधी ते करावे कर्म, कर्म मार्गे उपासना असं समर्थांनी सांगितलं. जसं भगवद्गीतेतला उपदेश आहे की आधी तुम्ही तुमचं काम करा आणि मग बाकी परमार्थाच्या चर्चा वगैरे नामस्मरण जे आहे ते सगळं, पण कर्तव्यापासून पळून जाऊ नका असं सांगणारे प्रॅक्टिकल संत समर्थ होते. त्यामुळे सगळ्यांनाच या फिल्म मधून खूप छान काहीतरी एक, ज्याला आपण टॉनिक म्हणतो, आपल्या प्रॅक्टिकल लाईफ मधलं सुद्धा टॉनिक देणारेच समर्थ आहे.
तुम्ही काय सांगाल तुमच्या भूमिकेबद्दल?
या चित्रपटात मी समर्थ शिष्या संत वीणास्वामींची भूमिका साकारते.
त्या भूमिकेविषयी सांगण्यापूर्वी मला एक आवर्जून सांगायला आवडेल. मी मध्यंतरी एक पुस्तक वाचत होते, तर त्या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर वो असं लिहिलं होतं आणि ते पुस्तकाचं मुखपृष्ठ उलटलं की त्या वो अक्षराचं मे असं अक्षर व्हायचं. तर सुरुवातीला गंमत वाटली की किती छान क्रिएटिव्ह विचार केलाय आणि तो विचार करता करता लक्षात आलं की आपल्या अध्यात्मशास्त्राला, भारतीय संस्कृतीला हेच तर आपल्याला सांगायचंय की ज्या देवाकडे तू वो वो म्हणून बघतोयस तर त्या देवाकडे पोहोचण्यासाठी किंवा त्याचं चिंतन करण्यासाठी अगोदर भक्ती, सेवा, प्रेम आणि सौहार्दाच्या समर्पणाचं फक्त एक पान उलट, मग बघ त्या वोचा कसा मय होत जातो. तर अशा विशुद्ध भक्तिभावाने रामभक्ती किंवा भक्ती करणाऱ्या वेणास्वामी होत्या आणि त्यांना हा जो भक्ती मार्ग आहे ते दाखवणारे त्यांचे गुरु म्हणजे संत रामदास स्वामी. वेणास्वामी बालविधवा होत्या आणि त्या काळामध्ये सतराव्या शतकामध्ये बालविधवांची काय परिस्थिती होती हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि अशा सगळ्या सामाजिक स्थितीमध्ये समर्थांनी स्त्रियांना संप्रदायात स्थान दिलं, आध्यात्मिक अधिकार दिला. वेणास्वामी या मठाधिपती झाल्या, संपूर्ण मठाची देखरेख त्या करत होत्या, त्यांच्या जबाबदारीखाली ती सगळी देखरेख होत होती आणि कीर्तन करायच्या, कीर्तनकार होत्या, कवयित्री होत्या. जितकं त्यांचं कणखर मन होतं तितकंच त्यांचं मृदू मन होतं हे आपल्याला त्यातून कळतं. अनेक रचना त्यांनी काव्यरचना केलेली आहे, सीता स्वयंवरासारखं रचना त्यांनी रचलेली आहे. तर आपल्याला हेच कळतं की हा वेणा ते वेणा स्वामी हा प्रवास हा नक्कीच संघर्षाचा आहे, तो प्रेरित करणारा आहे आणि समाजामध्ये जे विष, निंदेचं विष जे भिनलं होतं, तर हे जे विष आहे हे पचवण्याची ताकद जेव्हा असे महंत तत्वचिंतक गुरु जेव्हा लाभतात आणि आपण सत्याची, उपासनेची, सामर्थ्याची कास धरतो तर तेव्हा ते विष सुद्धा पचवण्याची ताकद आपल्यात निर्माण कशी होऊ शकते हे सांगणारं त्यांचं चरित्र आहे. आणि तसंच समर्थ रामदास स्वामींचं की जसं दादा म्हणाले, निनादने सांगितलं, सरांनी सांगितलं की लोकप्रबोधन केलेलं आहे आणि आपण तरुण भारत या मंचावर बोलतोय तर खऱ्या अर्थानं विचारांनी सुद्धा आणि शरीरानं सुद्धा भारत आपली, आपला देश हा तरुण होण्यासाठीचे त्यांचे विचार आहेत, तर ते आपण नक्कीच जागवले पाहिजे आणि ते आजच्या काळाला सुद्धा तितकेच लागू होणारे आहेत. ते अजिबात पुरातन झालेले नाहीयेत. या आत्ताचा वर्तमान कसा जगावा हेच संतांनी सांगितलेलं आहे आपल्या वचनात. तर ते खूप मोठं आपल्याला शिकवणार आहे आणि आपलं आयुष्य घडवणार आहे.
सर, मला तुमच्याकडे यायचं होतं की मगाशी विक्रम सर म्हणाले की कलाकार म्हणून जेव्हा इतक्या मोठ्या व्यक्तीची आपण भूमिका साकारत असतो तेव्हा लिबर्टी घेऊन चालत नाही खरं तर. कारण काय होतं की आपल्या कोणत्या छोट्याशा गोष्टीने त्या अ, त्यांना फॉलो करणाऱ्या किंवा त्या व्यक्तीला ठेच नाही पोहोचणार, त्यांच्या भावना कोणाच्या त्या समाजाच्या दुखावणार नाही. तर हे जितकं कलाकार म्हणून त्यांची जबाबदारी आहे तितकंच दिग्दर्शक म्हणून, लेखक म्हणून, निर्माते म्हणून प्रत्येकाची जबाबदारी आहे.
हो.
तर ह्याचं कटाक्षाने ह्या तुम्ही दिग्दर्शक म्हणून ते ते कसं पाळलंय?
नाही, मी तुम्हाला ते बोललो की आम्ही जेव्हा त्याची बांधणी करतो तेव्हा आम्ही अशा लोकांनाच भेटलो की ज्यांना त्याबद्दल एक्झॅक्ट माहिती, म्हणजे जसं आता हा मगाशी बोलला की आपण चमत्कार दाखवले नाहीये, म्हणजे समर्थांनी जे काही मांडलेलं होतं की समर्थांचं असं की चमत्कार चमत्कार वगैरे काही नसतं, हे समर्थांचं स्वतःच हे, त्यामुळे आपण ते टाळलं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आणि बरं समर्थांमध्ये आपल्याला माहित नाही, पण त्यांचे जे जाणकार आहेत त्यांना समर्थांबद्दल चांगलं माहिती आहे, त्यामुळे आपण ते चुकीचं दाखवण्याचा प्रश्नच येत नाही, जे त्यांनी सांगितलं तेच आपण मांडतोय. आणि बरं ते मत मतांतर वेगळे असू शकतात आणि कथे स्वरूपात जेव्हा एखादी गोष्ट येते तेव्हा त्यामध्ये बदलही होतात, पण ते बदल होताना आम्ही तेच केलं की आम्ही जेव्हा बरेच भरपूर पुस्तकं वाचली तर तिकडे कुठे चमत्कार वगैरे या संदर्भात पण काही गोष्टी आहेत, पण त्याचं मूळ जे आहे त्याच्यासाठी काही पुस्तकं होती ज्याच्यामध्ये म्हणजे आम्ही जेव्हा सज्जनगडावर गेलो तेव्हा आम्हाला सांगितलं की ही पुस्तकं आहेत, ही जर तुम्ही रेफर केली तर त्याच्यामध्ये एक्झॅक्ट जी कथा अपेक्षित आहे, जी दाखवण्यासाठी योग्य आहे, ती पुस्तकं आम्ही चूज केली होती.
हो हो. हम्म. हम्म. ओके.
त्यामुळे त्याचा संदर्भ कुठे चुकणार नाही याची आम्ही प्रत्येक ठिकाणी दक्षता घेतलेली आहे.
लक्ष हो.
आणि असेही काही सीन होते ज्याच्यामुळे पुढे काही प्रॉब्लेम होऊ शकतो, असे काही आहे गोष्टी, तर त्या आम्ही टाळल्याच, कारण त्यामुळे समर्थांनी एवढं केलेलं कार्य का हे झालं, कारण चारशे साडेचारशे वर्षानंतर त्यांच्यावर एक सिनेमा येतो, एवढा वेळ गेला म्हणजे काही गोष्टी असतील ज्या लोकांना नको असतील किंवा लोकांना ते जर त्यावर बोलायचे तर मग मग समर्थ पोचणारच नाही त्यांच्यावर.
एक्झॅक्टली.
मला म्हणजे तो विषय सोडून आम्ही समर्थांनी केलेलं कार्य दाखवण्यासाठीच हा सिनेमा जे काय बांधणी केली ती घेतली. आणि ती मी मगाशी पण बोललो की त्यांचं साहित्य आता लोक वाचतील असं मला वाटतं की हे पुस्तक हा सिनेमा आल्यानंतर त्यांचं साहित्य किंवा त्यांच्यामध्ये मला खूप जण आता इंटरव्ह्यू करताना आम्हाला बोलले की आम्ही गुगल करून माहिती काढली आणि मग आम्ही इंटरव्ह्यू घेतला, असंही घडलेलं आहे. म्हणजे कारण माहितच नाही, तर मग या सिनेमातून ते पोहोचेल ना, ते महत्वाचं आहे आमच्यासाठी बस.
बरं, जाता जाता दोघांना मला एक प्रश्न विचारायचा होता की बऱ्याचदा असं होतं की marathi चित्रपट ज्यावेळेस रिलीज होणार असतो तेव्हा म्हणजे कलाकार म्हणून तुम्हाला आणि दिग्दर्शक म्हणून तुम्हाला प्रश्न आहे की marathi चित्रपट जेव्हा रिलीज होणार असतो, समोर एक हिंदी चित्रपट असतो, तेव्हा बऱ्याचदा असं होतं की marathi चित्रपटांचा विषय म्हणजे आता हा Raghuveer चित्रपट जर आपण म्हणालो तर त्याच्यासमोर कोणता तरी नवीन हिंदीतला चित्रपट असेल, पण अशा वेळेस असं होतं की आपल्या चित्रपटाची कथा ही कितीही चांगली असेल, तो विषय कितीही चांगला असेल तरी तो कुठेतरी बॅकफूटवर जातो. तर अशा वेळेस दिग्दर्शक म्हणून तुमच्यासाठी काय स्टँड आणि कलाकार म्हणून एवढी वर्ष इंडस्ट्रीत काम करतात त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला तर असं वाटतं की डिरेक्टर किंवा कलाकार आमच्या सगळ्यांचं असतं की आम्ही चांगलं काम करतो, बस त्याच्यानंतर आम्ही लोकांना सोडतो या गोष्टी. कारण आपण सध्या लोकांचा हे झालं ना की लोक काय, लोकांना काय आवडेल काय नाही आवडत नाही सांगू शकत आणि आपण त्यांना धरूनही नाही ठेवू.
बरोबर.
आता आपण स्वतः किती सिनेमे बघतो याच्यावर ठरवायचा. पण एक आहे की ना हा विषय आहे ना, मला असं वाटतं का की यांचा या samarth ramdas swami यांचं ना वेगळे क्राऊड आहे, त्यांना फॉलोअर जे आहे किंवा किंवा तरुण खूप आहेत त्याच्यामध्ये.
हम्म. हो.
तर मला वाटतं की त्यांना जे मानतात किंवा त्यांना जाणतात किंवा त्यांना जाणून घ्यायचं ते नक्कीच हा सिनेमा बघणार आहे. म्हणजे किती आजूबाजूला मोठे सिनेमे आले ना तरी याचा क्राऊड आणि त्याचा क्राऊड काही क्लॅश होणार नाही एवढी गॅरंटी आहे मला. त्यामुळे नक्कीच लोक पोहोचतील सिनेमापर्यंत.
सर तुम्ही काय सांगाल?
मला असं वाटतं की हा फरक होतोच. म्हणजे मुंबईत आपल्याला जास्त जाणवतो आता आणि बाकीच्या उरलेल्या महाराष्ट्रात पण जाणवतोच की हिंदी चित्रपट आला की मॅक्सिमम थिएटर्स त्यांना मिळतात, मराठीला फार मिळत नाही. पण ते दोन्ही बाजूनी आहे. एकट्या आता मी जर बिझनेस करायला बसलो तर मी हाच विचार करणार की मला निलेश जास्त पैसे मिळवून देतोय का निनाद.
हम्म. हम्म.
तर मला निलेश जास्त पैसे मिळवून देतोय तर मी निनादला घरी नाही बोलवणार ना. तो प्रकार आहे. एखादा पिक्चर, काही पिक्चर आहेत की जे ज्यांच्यामुळे हिंदी पिक्चर उतरलेले, पण ते उतरण्यासाठी अर्थात हे मात्र नक्की की दहा चांगले पिक्चर येतात ना तर प्रेक्षक त्यातल्या तीन पिक्चरलाच मोठं करतात.
हो. हम्म.
सात चांगले पिक्चर नंतर ओटीटीवर किंवा टेलिव्हिजनवर पाहिल्यानंतर त्यांना वाटतं की अरे थिएटरमध्ये पाहिला होता.
बरोबर.
माझ्या बाबतीत झालं असं की मी खूप छान पिक्चर पाहिल्यानंतर अरे हा राहून गेला आपला पिक्चर बघायचा.
हम्म.
तर ते प्रेक्षकांकडून सुद्धा होतं, आपल्याकडून सुद्धा होतं. आणि एक काय म्हणतात त्याला, हे टीमवर्क आहे असं वाटतं मला, प्रेक्षकांचं आणि ही कला निर्माण करणाऱ्यांचं. ते कुठेतरी मिस होतं आपल्याकडे, पण कायम खूप वर्षांपासून होते. आणि हे की ती युनिटी नाही दिसत की हा पिक्चर आला.
हम्म.
एक बेसिक म्हणजे कित्येक marathi निर्माते हे पहिल्या पिक्चर नंतर निर्माते राहतच नाही.
हो हो.
एकच असे म्हणजे आपल्या इथे जवळपास सत्तर टक्के निर्माते असे ज्यांनी आयुष्यात एकच पिक्चर निर्माण केला, दुसऱ्या पिक्चरसाठी ते स्टँडच होत नाही. म्हणजे त्यातले अजून त्यातले अजून तू कट केलंस तरी टेन पर्सेंटच निर्माते धर की जे चांगले होते, बाकीचे असेच होते.
हम्म.
पण ते टेन पर्सेंटला सुद्धा स्टँड करण्यासाठी प्रेक्षकांकडून सुद्धा थोडी मदत यायला हवी. म्हणजे तो पाहून वेगळी मदत कुणी करायला जाऊ नका. माझं असं म्हणणं आहे की ते अनुदान देणं किंवा हे देणं याच्यापेक्षा भरभरून प्रतिसाद देणं फार गरजेचं आहे. भले आज समज एका मुंबईमध्ये एखाद्या चित्रपटाचे दहाच शो लागू शकले, पण ते दहा शो जर हाऊसफुल केले ना प्रेक्षकांनी तर त्या थिएटर मालकांना त्या दहाचे वीस करायला प्रेक्षक भाग पाडू शकतात.
हम्म. बरोबर.
मग कुठला हिंदी पिक्चर, इंग्रजी पिक्चर आडवा नाही येणार.
खरंच खूप खूप धन्यवाद तुम्ही आलात आज इथे आणि Raghuveer चित्रपट तेवीस ऑगस्टला येतोय, तर जाता जाता एक प्रेक्षकांना आव्हान करायचं असेल सगळ्यांच्या वतीने कॅप्टन ऑफ the ship म्हणून काय आव्हान कराल?
मी मगाशी बोललो तेच, मला असं वाटतं काय की samarth ramdas swami यांचे विचार आजही मला वाटतं तेवढेच महत्वाचे आहेत. म्हणजे किती जुनं लिखाण असेल किंवा काही असेल, म्हणजे सगळ्याच संतांचे म्हणा किंवा शिवाजी महाराज सगळ्यांचेच विचार असतील, आजच्या काळाशी खूपच रिलेट करू शकतो.
आजच्या काळाशी ते आपण आपण रिलेट करू शकतो.
आणि मनाचे श्लोक म्हणजे कमाल अफाट आहेत ते. म्हणजे आम्ही त्या दिवशी आम्हाला काल कोणतरी एका मंदिरामध्ये आम्हाला भेटले की आता हिंदीमध्येही समर्थां इंग्लिशमध्ये इंग्लिशमध्ये ते समर्थन करतात.
इंग्लिश मध्ये.
वाव.
सो मला म्हणायचं ते जर असे विचार होत आहे तो तरुणच होता महत्वाचं म्हणजे.
हो.
तर मला म्हणायचं जर असे विचार होत आहे तर हा सिनेमा बघणं मला वाटतं खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी मला वाटतं की तरुणांपासून लहान असतील आणि लहानांनाही चांगलं काहीतरी शिकायला मिळेल, त्यांना नवीन काहीतरी कळेल.
त्यांना हो नवीन काहीतरी त्यांनाही कळेल.
तर मला त्यामुळे वाटतं काय की म्हातारे तर म्हातारे असतील किंवा तरुण असतील किंवा लहान, सगळ्यांनीच हा सिनेमा बघणं गरजेचं आहे. त्यामुळे तेवीस ऑगस्टला हा सिनेमा येतोच सर्वांनी हा सिनेमा नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा. आणि मला वाटतं जरा याच्यावर निनादने पण बोलावं दोन शब्द.
<laughs> माझी सर्व श्रोत्यांना विनंती आहे, तुम्ही आता तरुण भारतची मुलाखत बघताय. तुम्ही तरुण शरीराने असाल किंवा नसाल, मनाने मात्र तरुण असाल. तर तरुणांचे लाडके म्हणजे समर्थ आहे. कारण समर्थांचे विचार हे म्हणजे जसं समर्थ म्हणतात की समर्थ हे समर्थ करावे किंवा उत्कट भव्यतेची घ्यावे, मिळमिळीत अवघे टाकावे, असं समर्थांनी सांगितलं. म्हणजे जे चांगलं आहे ते तुम्ही निवडा, जे चांगलं आहे ते घ्या. त्यामुळे समर्थांचे विचार हे आपल्या मनाला नेहमी तरुण ठेवणारे आहेत. आपलं मन कितीही दमलेलं असलं पण आपण जर मनाचे श्लोक वाचायला घेतले तर अचानक काय म्हणजे थेरपी सारखं एक ते आपल्या मनावरती काम करतात.
हो हो
त्यामुळे समर्थांचे विचार किंवा समर्थांचा हा चरित्रपट तुमच्या तुम्ही कोणत्याही आता आयुष्याच्या पातळीमध्ये असाल, अगदी लहान असाल किंवा तरुण असाल किंवा म्हातारे जरी असाल तरी सुद्धा हा चित्रपट बघितल्यावर नक्की तुम्हाला काहीतरी घरी घेऊन जायला तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी एक विचार आणि काहीतरी ज्याला आपण गिस्ट म्हणतो, उरलेलं असं काहीतरी तुम्हाला नक्की मिळेल.
हो.
त्यामुळे सगळ्यांनी हा चित्रपट थिएटरला जाऊनच आणि आपल्या पूर्ण परिवाराला घेऊन जाऊन नक्की बघा येत्या तेवीस ऑगस्टला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात.
तर नक्की ज्या पद्धतीने दिग्दर्शक म्हणाले, निनादही म्हणाला, तर मी देखील सगळ्यांच्या वतीने तुम्हाला विनंती करते की तेवीस ऑगस्टला Raghuveer चित्रपट चित्रपटगृहात जाऊन पहा. सर्व वयोगटातील लोकांना तुमच्या कुटुंबाला घेऊन जाऊन पहा आणि नक्की तुम्हाला चित्रपट कसा वाटतो त्याच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा, दिग्दर्शकांपर्यंत, कलाकारांपर्यंत आवर्जून पोहोचवा. पुन्हा एकदा खरंच मनापासून सांगते की चित्रपट पहा, कसा वाटतोय ते सांगा. तुर्तास थांबते, भेटूया पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.